नका घेणार. हे मी पहिल्यापासूनच म्हणतोय, आजच ते घेणारच. कारण त्याचा परिणाम येईल लक्षात आता हळूहळू. आताच नाही त्यांचे डाव किती घेतात आणखी 8-9 तारखेपर्यंत बघतो आम्ही शांत चित्ताने मराठी, शांत चित्ताने बघा. मी तुम्हाला मागंही सांगितलंय, आजही मीडियाच्या माध्यमातून सांगतो, शांत चित्ताने सगळे बघा काय करतायत काय नाही, कोणचा आमदार आहे कोणचा मंत्री आहे. आपल्या लेकराच्या टायमाला उशीर सुद्धा बोंबलत नव्हता तिथं. इकडं नेत्याला बोललो तो चुकूनच पडला आमदार आणि मंत्री, जसं काय तो मोठा करतोय.
तुमच्या गाडीला कोण कोण
लय मोठं जाणार असं असं हा बस.
आहे? असं असतं. टपा बसू, टपा बसू, टपा बसू.
श्रीराम आहे पुढं, इकडून आबा आहे, ते बालाजी आहे.
हेच
लय मोठे जण आहे आज आहे का?
थांबू इथंच मग.
हम्म?
होय, इथं थांबू का?
हो.
आज तिसरा दिवस आहे ना.
रे नाही.
लाईव्ह हो गया.
एक नंबर कॅमेरा. गाडी चालू करतो.
प्रेम लाईव्ह उचलतो तू, असं असं हरीत राहतो. सगळ्या त्याला लिंक दिली आहे.
पुढे नाही, एकच पुडी आहे.
इमानदारीने दे. एकच देणार मी तुला, घेऊन देतो.
नाही आहे पुडी. अरे ही रे नुसती नाही आहे, पाय ना.
देतो रे, देना पूर्ण.
नाही मग काय येडे येऊन करता तुम्ही? असले ठसकन देतो यार तुम्हाला काढून.
नसणार कडून देणार होय.
पूर्ण आहे ना तो टूर मध्ये लाईव्ह आहे ना. दादाची नोकरी झाली.
हा, नवीन कॅमेरावाले जॉईन झाले.
अरे विनोद,
नवीन काय जॉईन झाला होय.
विनोदला काही काम नाहीये.
चलो भाई, जमला.
जमलं ना?
गाडीत नीट बसायचं हा, नीट बसायचं गाडीत. हा, चला, नीट लाव दरवाजा, नीट लाव.
आली खूप.
थांबा, चल घ्या घ्या. स्पॉटिंग आहे ही गाडी कोणती आहे? थांबा, गाडी कोणती पाहू. चला.
निघलो बरं इथून. हा, इतके जण कसे बसले बघा. ठीक आहे, चल.
या राईट मा.